नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत तालुक्यातील शेतकरी अतिवृष्टीमुळे हवालदिल, तातडीनं पंचनामा करून नुकसान भरपाई देण्याची माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांची मागणी. जत तालुक्यात गेल्या चार दिवसापासून सतत कोसळत असलेल्या पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालं आहे. अनेक ठिकाणी द्राक्ष, डाळिंब या फळबागासह बाजरी, मका, भुईमूग, तूर यांसारख्या पिकांवर पावसाचं पाणी साचल्यामुळं पिकं उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहेत. शेतकरी संकटात सापडला असून या गंभीर परिस्थितीची दखल घेत जत तालुक्याचे माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांनी आज जत तालुक्यातील बोरगी खुर्द, बोरगी बुद्रुक, हळी, बालगाव आणि माणिकनाळ, अक्कळवाडी, उमदी, सुसलाद, सोनलगी आदी गावातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या प्रत्यक्षात शेतात जाऊन पाहणी केली. माननीय सावंत यांनी शेतकऱ्यांशी थेट संवाद साधून त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या. अतिवृष्टीमुळे झालेलं नुकसान पाहून त्यांनी शेतकऱ्यांना धीर दिला आणि त्यांना या कठीण काळात न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील राहण्याची ग्वाही दिली. यावेळी बोलताना त्यांनी सरकारकडे ठाम मागणी केली की तात्काळ पंचनामा करून शेतकऱ्यांना योग्य तेवढी नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. शेतकऱ्यांना आश्वासन नव्हे तर प्रत्यक्षात मदत मिळणं गरजेचं आहे. सावंत पुढे म्हणाले की शेतकऱ्यांनी दिवसरात्र मेहनत घेऊन उभी केलेली पिकं हीच त्यांची जीवनरेखा आहे. परंतु अवकाळी पाऊस व अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं सर्वस्व वाहून जात आहे. अशा संकट काळात सरकारनं तातडीनं पुढाकार घेऊन नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा देणं हीच खरी मदत ठरेल. त्यांनी प्रशासनाला देखील सूचित केले की पंचनामे टाळाटाळ न करता तत्परतेनं पार पाडावेत व भरपाई थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावी. या पाहणीत मोठ्या संख्येनं शेतकरी उपस्थित राहून त्यांनी आपली व्यथा माननीय सावंत यांच्यासमोर मांडली. शेतकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू आणि मनात भवितव्याची चिंता स्पष्टपणे दिसत होती. या परिस्थितीत शेतकऱ्यांना दिलासा मिळावा यासाठी माननीय सावंत यांनी शासन प्रशासनाकडे ठोस पावलं उचलण्याची मागणी केली. या शेतपिकांच्या पाहणीत माननीय विक्रमसिंह सावंत यांच्यासह बाबासाहेब तात्या कोडक, मारुती पवार, अनिल पाटील, श्रीशैल बगली, संजय सावंत, बंडू शेवाळे, ज्योतिबा शेवाळे यांच्यासह तालुक्यातील शेकडो शेतकरी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. सर्वांनी एकमुखानं शासनानं तातडीनं मदत करावी अशी मागणी व्यक्त केली. अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची गंभीरता लक्षात घेता शेतकरी बांधवांमध्ये मोठा रोष असून तातडीनं मदत न झाल्यास आंदोलनाचा इशारा देण्याची चर्चा शेतकऱ्यांमधून झाली आहे.